बाप रे शांताबाई, उद्याची mahashivratri आहे, पण पहा ना, पहाटेपासूनच लोक कसे येऊन राहिले आहेत. मा गायमुखात एवढी गर्दी राहील म्हणून माहित नव्हता मला. का शांताबाई, हे तर गर्दी काहीच नसे. आता तर पहाटच आहे, 8-9 वाजू दे, म्हणजे एक लोकाले कोणी लोक नाही दिसे. पोहेचे पोहे येतात मनमानी. एवढ्या गर्दीच्या ठिकाणी लोक काहून येतात तर माहित नाही बाई, गर्दी गर्दीत. <laughs> शांताबाई, आपण आलो तसे लोक येतात का नाही, म्हणूनच तर गर्दी वाढते ना. सगळेच जण हा विचार करतील का गर्दी राहते गर्दी राहते तर नाही जाऊ, तर कोण येईल ती. हो ना व, खरी गोष्ट आहे. चल आता समोर चल, आपला पोहा कोणाकडे आहे तर पाहून, नाही तर भेटावचा नाही मग जास्त गर्दी होईल तर. चल शांताबाई, पोहा भेटला तर बरं झाला, नाही तर कुठे ढूंढत फिरलो असतो. पिंकी, आता काही जाऊ नको, गर्दी आहे, इकडे तिकडे चाली जाशील नाही तर. हात सोडून जाऊ नको, बरोबर सोबत सोबतच चल. अव घेशील ना, सगळ्याला सामान घ्यायचं आहे, पहिले चला. गौराईचा चुडा गा, अगया देवा कशान फुटला गा, कशान फुटला न चौरस खेळता हात आडवा पडला. हर बोला हर महादेव.
अना दारू नको पेऊ गा, अना भगत या दादा, तोंडामंदी जाते माशा गा, तोंडामंदी जाते माशान लोक पायते तमाशा. हर बोला हर महादेव.
असे गळ किती गा देवा संभागनाथा, असे गळ बारा गा, असे गळ बारा न गौराई संग चौसर खेले कैलासचा भोला. हर बोला हर महादेव.
7 रुपये की पेप्सी, भोला लागे सेक्सी.
का पिंकी, असा नाही म्हणावा, असा नाही म्हणावा, काही देवाचा अपमान नाही करावा. हा का 7 रुपये की पेप्सी ना भोला लागे सेक्सी.
ते तिकडे दोन तीन भाऊ जात होते ना, ते म्हणत होते 7 रुपये की पेप्सी ना भोला लागे सेक्सी, म्हणून मी म्हणलो, मला वाटलं चांगलाच असेल.
जय तुर जय देवा सदाशिवा, आरती महादेवान. जय तुर जय देवा सदाशिवा, आरती महादेवान. जय तुर जय देवा. पहिली पूजा हो पुरखाची, आदि अंती तू शंकरा, निर्गुण निरंकारा न ब्रह्म साक्षात ईश्वरा, पार्वतीच्या वरा, सदाशिवा आरती महादेवान जय तुर जय देवा. नवते आकाश जमीन, नवते भूमंडळ, नवते ते देवांगण, केली रचना तू सदाशिवा, आरती महादेवान जय तुर जय देवा.
हर बोला हर हर महादेव.
चला चला, पोहा समोर धकवत चला.
हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे गौरी नंदना, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. जाऊ दे ना, हे तर समोर समोर चालले. मी तोपर्यंत आपले पिना गिना घेऊन येतो ना मस्त. यायला का मालूम होते, मग पकडून घेऊन यायला धावत धावत.